कथेचं नाव आहे सोन्याचा पाऊस. रामपूर गावात गुणशेखर नावाचा गरीब मुलगा राहत होता. तो जेव्हा थोडा मोठा झाला तेव्हा विद्या संपादन करण्यासाठी तो गुरुगृही जाऊन राहिला. त्यानं आपल्या गुरूंची मनोभावे सेवा केली. गुरु प्रसन्न झाले. असेच दिवस गेले. गुणशेखर आता विद्यासंपन्न तरुण मुलगा बनला होता. गुरुगृह सोडून आपल्या घरी परत जाण्याची वेळ आता जवळ आली होती. एक दिवस गुरुंनी त्याला जवळ बोलावून विचारलं, गुणशेखर, तू आता सर्व विद्यांमध्ये पारंगत झाला आहेस. तू एक कष्टाळू बुद्धिमान मुलगा आहेस. जाण्यापूर्वी मी तुला काय वरदान देऊ ते सांग. त्यावर गुणशेखर त्यांना म्हणाला, गुरुजी, मला तुम्ही सोन्याचा पाऊस पाडण्याची विद्या शिकवा, म्हणजे माझ्या जीवनातील गरिबी संपुष्टात येईल. त्यावर गुरु हसून म्हणाले, अरे वेड्या, हे असलं भलतं सलतं मागणं मागू नको, कारण ही असली विद्या शिकून अखेर तू स्वतःवर संकटच ओढवून घेशील. मेहनतीनं मिळवलेली धनसंपत्ती हीच खरी संपत्ती, तीच चिरस्थायी असते. दुसऱ्या कोणत्याही मार्गानं मिळवलेलं धन कधीही आपल्याकडे टिकून राहत नाही. पण गुणशेखरनं त्यांचं काही एक ऐकलं नाही. तो परत परत एकच हट्ट धरून बसला. अखेर गुरूंनी ती विद्या त्याला शिकविली आणि म्हणाले, गुणशेखर, तू आता ही विद्या तर शिकलास, पण हिचा प्रयोग करण्यासाठी तुला सावधगिरी बाळगावी लागेल. नक्षत्राची व ग्रहताऱ्यांची आकाशात एक विशिष्ट स्थिती असतानाच तुला या विद्येचा वापर करता येईल व अशी स्थिती आकाशात फारच कमी वेळा संभवते. शिवाय अशा प्रकारे तुला संपत्ती प्राप्त झाल्यानंतर तू त्यातील जास्तीत जास्त संपत्तीचा वापर लोककल्याणासाठी केला पाहिजेस. या संपत्तीचा वापर जर तू किंवा आणखी कुणीही स्वतःच्या स्वार्थासाठी केला तर त्या व्यक्तीचा विनाश होईल हे नक्की. गुणशेखरला विद्याप्राप्तीचा इतका मोठा आनंद झाला होता की त्याने आपल्या गुरुजींच्या बोलण्याकडे फारसं लक्षही दिलं नाही. एकदा असाच रात्रीच्या वेळी तो अरण्यातून प्रवास करत होता. घनदाट काळोख होता. अचानक त्याचं लक्ष आकाशाकडे गेलं. बघतो तर काय, गुरुजींनी वर्णन केलेली ग्रह, तारे, नक्षत्रांची ती विशिष्ट स्थिती त्यावेळी आकाशात जमून आली होती. गुरुकडून प्राप्त झालेल्या विद्येचा प्रयोग करून धन मिळवण्याची संधी अनायसे चालून आली होती. त्याने एका जागी शांत बसून मंत्राचा जप केला. थोड्याच वेळात आकाशातून सुवर्ण मुद्रांची वृष्टी होण्यास सुरुवात झाली. काही काळानंतर ती थांबली. गुणशेखरचा आनंद गगनात मावेना. त्याने घाईघाईने त्या सुवर्णमुद्रा आपल्या जवळच्या झोळीत गोळा केल्या आणि तो ती झोळी उशाला घेऊन एका झाडाखाली झोपून गेला.
थोड्या वेळाने तिकडून काही चोर आले. एकटा वाटसरू दिसताच त्यांनी त्याच्यावर हल्ला चढवला. त्याची झोळी सुवर्णमुद्रांनी भरलेली आहे हे पाहताच ते त्याला दरडावून म्हणाले, ह्या एवढ्या सुवर्णमुद्रा कुठून आल्या तुझ्याकडे? बाकीचा खजिना कुठे आहे ते सांग मुकाट्याने. त्यावर गुणशेखरला त्यांना सत्य सांगणं भागच पडलं. आपल्याला कशी गुरुविद्या प्राप्त झाली आहे हे त्यानं सांगितलं. पण चोरांच्या टोळीच्या म्होरक्याचा त्याच्यावर मुळीच विश्वास बसला नाही. तो म्हणाला, उगीच लहान मुलांच्या गोष्टीसारखी गोष्ट सांगू नकोस. तुझं म्हणणं जर खरं असेल तर मग आत्ताच्या आत्ता मला इथं सोन्याचा पाऊस पाडून दाखव. गुणशेखर त्याला विरोध करत म्हणाला, अहो, तो सोन्याचा पाऊस असा हवा तेव्हा नाही पाडता येत. त्यासाठी आकाशात ग्रह, तारे, नक्षत्रांची विशिष्ट स्थिती जुळून यावी लागते. पण त्या चोरांचा त्याच्या बोलण्यावर मुळीच विश्वास बसला नाही. त्यांनी त्याचा गळा घोटून त्याला ठार मारलं. त्यानंतर त्या चोरांच्यात त्या संपत्तीच्या वाटणीवरून भांडणं जुंपली. चोरांच्या म्होरक्याने सर्व चोरांना मारून टाकलं. त्यांच्या टोळीतला स्वयंपाकी तेवढा उरला. म्होरक्याने त्या स्वयंपाक्याला जेवण बनवण्याची आज्ञा दिली व स्वतः ते धन लपवण्यासाठी निघून गेला. इकडे स्वयंपाक्याच्या मनात काळंबेरं आलं व त्याने त्या जेवणात विष कालवून ठेवलं. म्होरक्या जेव्हा परत आला तेव्हा त्याच्या मनात विचार आला, या स्वयंपाक्याला आपलं सर्व रहस्य माहीत झाले आहे. न जाणो याने आपल्याला दगाफटका केला तर? मग त्यानं क्षणाचाही विचार न करता त्याला मारून टाकलं व त्याने वाढून ठेवलेलं जेवण जेवण्यास सुरुवात केली. पण चार घास पोटात जाताच विषाचा परिणाम झाला आणि थोड्याच वेळात तो म्होरक्याही मृत्युमुखी पडला. कष्ट न करता प्राप्त झालेली संपत्ती अखेर सर्वांच्याच विनाशास कारणीभूत ठरली.